90.4 मेगाहर्ट्स रेडिओ वसुंधरावरून श्रोते हो, ऐकायला विसरू नका. दिनांक 27 सप्टेंबर 2020 रोजी रविवारी युनिसेफ, SBC 3 आणि वसुंधरा वाहिनी यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित कार्यक्रम तिमिरातून तेजाकडे यामध्ये आपण महामारीच्या काळातील शिक्षण या विषयावर आधारित चर्चा आणि मार्गदर्शन ऐकणार आहोत. यामध्ये विद्यार्थी, पालक, शिक्षक, काही शिक्षण तज्ज्ञ यांनी सहभाग घेतलेला आहे. हा कार्यक्रम चर्चा, मार्गदर्शन, नाटिका आणि भारूड यांच्या माध्यमातून प्रसारित केला जाणार आहे. कार्यक्रमाची वेळ आहे सकाळी 9 वाजून 40 मिनिटांनी आणि पुनः प्रसारण सायंकाळी ठीक 5 वाजता. अहो, सकाळी मी भाजी उधार घेतली या, तो भाजीवाला वरडत होता मागच्या उधारीसाठी, आणि तुम्ही 10,000चा मोबाईल घ्यायच्या बाता मारताय होय?
आई आई घे ना मोबाईल, पोरं मोबाईलवर शिकतात आणि मलाच नाही.
तर मग नक्की ऐका कार्यक्रम तिमिरातून तेजाकडे. यामध्ये महामारीच्या काळातील शिक्षण या विषयावर आधारित विशेष कार्यक्रम RJ Snehal सोबत.